N D T V मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रज्ञा. सकाळचे अकरा वाजता आहेत आणि बुलेटिनमध्ये पाहणार आहोत सध्या मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रामध्ये भीषण पाणी टंचाई सदृश स्थिती आहे. त्याचबरोबरीनं या संदर्भातला काय आढावा घेतला जातोय, तिकडे उत्तरेकडे प्रचंड गरमी आहे तर ईशान्येकडे मात्र चक्रीवादळाचा मोठा फटका बसलाय आणि अक्षरशः पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्या बातम्या पाहिजेत, मात्र त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई, कुरनूर धरणानं पूर्णतः तळ गाठला. प्रशासनाच्या नियोजनाअभावी अक्कलकोटला पाणीबाणी. जळगाव जिल्ह्यात बारा हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार, विमा कंपनी प्रशासनाकडनं साठ कोटी रुपयांची तरतूद. पुणे पोर्शे प्रकरणातील आरोपीचे रिपोर्ट बदलण्यामागे डॉक्टर तावरे मास्टरमाइंड. विशाल अग्रवालचा डॉक्टर तावरेंना अकरा वेळा फोन, चौकशी दरम्यान डॉक्टर तावरेची कबुली. नवी मुंबईतल्या बेकायदा पब, डान्सबारवर तोडक कारवाई. वाशी, नेरूळ, सीबीडीमध्ये अतिक्रमण विभागाचा हातोडा, नियमांचा भंग केल्याचा ठपका. भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाचं थैमान. वादळी वाऱ्यानं शेतातील भात पीक जमीनदोस्त. आष्टी गावातील काही घरांवरचे पत्रे उडाले, विद्युत पुरवठाही खंडित. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. अवकाळी पावसानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे एकतीस कोटी अडतीस लाखांची नुकसान भरपाई. एक लाख शेतकरी अजूनही अतिवृष्टीच्या लाभापासून वंचित. उजनीनं गाठली चव्वेचाळीस वर्षातली सगळ्यात नीचांकी पातळी. धरणात उणे एकोणसाठ पूर्णांक एक्केचाळीस इतका टक्केच पाणीसाठा. सोलापूरकरांसह इंदापूरच्या शेतकऱ्यांची चिंता वाढली. राज्यातील धरणात तेवीस टक्के पाणीसाठा, येलदरी धरणात अठ्ठावीस टक्के, कोयनामध्ये पंधरा पूर्णांक सत्तेचाळीस टक्के तर जायकवाडी धरणात केवळ पाच टक्के पाणीसाठा शिल्लक. सांगलीच्या तासगाव मणेराजुरी मार्गावर मध्यरात्री अल्टो कार कॅनॉलमध्ये कोसळून भीषण अपघात. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू, महिला गंभीर जखमी. आरोपीच्या रक्ताचा नमुना बदलण्यात डॉक्टर अजय तावरे हाच मास्टरमाइंड. विशाल अग्रवालनं डॉक्टर अजय तावरेशी संपर्क साधला, आर्थिक व्यवहारही झाला. अतिवरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची माहिती.